मुंबईत एका पोलीस निरीक्षकांना RTO चलन नावाची APK file ही व्हॉट्सअॅप ग्रुपवर आली. एखादी महत्त्वाची माहिती असावी असं समजून त्यांनी ती क्लिक सुद्धा केली आणि तेवढ्यात ॲप डाउनलोड होऊन बँक तपशिलांची मागणी झाल्यानं त्यांनी ती लगेच डिलीट केली. पण तरी त्यांच्या खात्यातून 3 लाख रुपये हे लगेचच काढले गेले. अशा RTOच्या नावाखाली फिरणाऱ्या बनावट APK फाईलचा धोका हा दिवसेंदिवस वाढतोय. RTO चलन, driving licence verification, vehicle updates आदी नावांनी नागरिकांच्या मोबाईलवर पोहोचणाऱ्या या फाईल्स प्रत्यक्षात डेटा चोरणारे मालवेअर म्हणजेच काय ते डेटा चोरणारे सॉफ्टवेअर असतात. या लिंकवर क्लिक करताच क्षणात माहिती हॅकर्सच्या हाती जाते आणि लगेचच खातं रिकामं होण्याची वेळ होते. सामान्य नागरिकांपासून अगदी पोलीसही या सापळ्यात अडकतायत. खरं तर या वाढत्या घटनांना आळा बसवण्यासाठी RTOनं नागरिकांना आवाहन केलंय. आम्ही कधीच APK file पाठवत नाही असा स्पष्ट इशारा दिला असून नागरिकांनी सुद्धा सतर्क राहावं असं आवाहन सायबर पोलिसांनी केलंय. RTO किंवा अन्य APK फाईल्समध्ये खरं तर मालवेअर असतात. तुम्ही एकदा ते डाउनलोड केलं की तुमचं व्हॉट्सअॅप खातं तर कधी कधी अख्ख्या ग्रुपचे मोबाईल क्रमांक हॅक होण्याची भीती असते. मोबाईल तुमचाच असतो, मात्र त्याचा ॲक्सेस वापरत त्याच्या तुमच्या बँक खात्यापर्यंत जाण्याची मजल आता हे भामटे मारतात आणि त्यातील रक्कम अगदी सहजपणे काढून सुद्धा घेतात. परिवहन विभागाकडून सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती सुद्धा केली आहे. चलनाच्या APK links आमच्याकडून कधीच पाठवल्या नाहीत आणि त्यामुळेच खऱ्या खोट्या लिंकची नेहमीच शहानिशा करावी याबाबत आमच्याकडून सुद्धा वारंवार सांगण्यात येत असून नागरिकांनी याला बळी पडू नये असं राज्य परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांनी सांगितलंय. ट्रॉम्बे पोलिसांच्या मोहल्ला कमिटी ग्रुपमध्ये सुद्धा जुलैमध्ये हॅकरनं APK file share केली होती आणि जी उघडताच एका पोलिसाच्या बँक खात्याचा वापर करत त्या ठगांनी त्यांच्या नावे कर्ज काढून रक्कम सुद्धा वळवली. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून अजूनही सुरू आहे आणि त्यामुळेच कोणत्याही अनोळखी लिंकवर, फोटोवर, अनोळखी नंबरवरून आलेल्या माहितीवर क्लिक करणं हे कधीही धोक्याचं ठरू शकतं.